नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय आठवं, जर्णा को अंग. दोहे आज आपण घेणार आहोत तीन ते पाच. परमात्म्याचं शब्दात वर्णन करताच येत नाही, पण मग त्याचं वर्णन करण्याचा व्यर्थ प्रयास तरी कशाला करावा? ह्यावरच कबीर आपल्याला उपदेश देत आहेत दोह्यातून. प्रथम आपण तिसरा दोहा ऐकूयात.
ऐसा अद्भुत जिनी कथे अद्भुत राखी लुकाई. वेद कुरानो गमी नहीं कह्या न को पतियाई. ऐसा अद्भुत जिनी कथे अद्भुत राखी लुकाई. वेद कुरानो गमी नहीं कह्या न को पतियाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जिनी, जिनी म्हणजे नको, लुकाई म्हणजे लपलेला, गमी पोचणे, पतियाई विश्वास. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मना, तो परमात्मा अद्भुत आहे असंही तू म्हणू नकोस. तो परमात्मा लपलेला आहे तसाच राहू देत. वेद कुराण ज्याचं वर्णनच करू शकत नाहीत त्याचं वर्णन कसं काय करता येईल? त्यामुळे त्याच्याविषयी काहीही सांगितलं तरी त्यावर कोण विश्वास ठेवेल? एक कोणतीही गोष्ट शब्दात पकडण्याची मनुष्याला अतिशय वाईट सवय आहे. पण सर्वच गोष्टी शब्दांच्या पकडीत येत नाहीत आणि दृश्य अशा कोणत्याही गोष्टीचं कितीही वर्णन केलं तरी त्याचं खरं वर्णन होऊच शकत नाही. आवळगळ्याचा गोलाकार असे जरी घड्याचं वर्णन केलं ना आणि तो घडा प्रत्यक्ष आधी पाहिला असेल तरच तो आवळगळ्याचा आहे, गोलाकार आहे असं सांगता येतं. आणि तरीही त्या त्रिमितीने युक्त घड्याचं ते खरं खरं वर्णन होतच नाही. तो घडा प्रत्यक्ष पाहिल्यावरच घडा म्हणजे काय ते कळू शकेल. परमात्मा तर लुकाई, लुकाई म्हणजे लपलेलाच आहे, मग त्याचा स्थूल इंद्रियांनी अनुभव घेता येत नाही. पण म्हणून काही तो नाही असं होत नाही ना, कारण स्थूल इंद्रिय त्याच्या आधारावरच आपापलं काम करू शकतात. मग ज्या गोष्टीचं वर्णन करून सांगता येत नाही त्याला आपण तो अद्भुत आहे असं म्हणतो. एखाद्या अतिशय सुंदर अशा चित्राचं वर्णन करून सांगता येत नाही, त्याचा केवळ दृष्टीनेच अनुभव येणं शक्य असतं.
तसंच परमात्म्याचा केवळ अनुभव घेणं शक्य असतं, त्याचं वर्णन करता येत नाही. म्हणून तर वेदांनी नेती नेती, नाही नाही, तो परमात्मा असा नाही असा नाही असं त्याचं वर्णन केलेलं आहे. मग जिथे वेद किंवा कुराणाला सुद्धा त्याचं वर्णन करता येत नाही तर तू त्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न कशासाठी करतोयस? तो केवळ अद्भुत आहे असंच म्हणता येतं. आणि कबीरही सांगतात की तू त्याचं अद्भुत अशा शब्दांनी तरी वर्णन करण्याचा प्रयास का करतोयस? तो परमात्मा लपलेला आहे तसाच राहू दे ना. त्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न केलास तर त्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, कारण कारण ती अनुभवण्याची गोष्ट आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
अद्भुत ऐसे नको म्हणू तू राहो तो लपलेला. कोण ठेवी विश्वास असे जो अगम्य ही वेदाला. अद्भुत ऐसे नको म्हणू तू राहो तो लपलेला. कोण ठेवी विश्वास असे जो अगम्य ही वेदाला.
परमात्म्याचं वर्णन शब्दात करता येत नाही, कारण तो इंद्रियातीत आहे. मग त्याची प्राप्ती तरी ती कशी होणार अशी शंका जर कोणी घेईल तर त्याला कबीर चौथ्या दोह्यात उत्तर देत आहेत. ऐकूयात आपण चौथा दोहा.
करता की गति अगम है चल अपने उनमान. धीरे धीरे पाव दे पहुँचेंगे परवान. करता की गति अगम है चल अपने उनमान. धीरे धीरे पाव दे पहुँचेंगे परवान.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अगम म्हणजे अकथनीय, उन्मान म्हणजे अनुमान किंवा मार्ग, परवान लक्ष्य, सीमा, पूर्णता. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जगाच्या कर्त्याची गती अगम्य आहे. हे मना, तू आपल्या सामर्थ्यानुसार मार्गक्रमणा कर, हळूहळू पाऊल पुढे टाक, म्हणजे ती पावलं नक्कीच अंतिम स्थानापर्यंत पोहोचतील. केव्हा ना केव्हा तुला त्याचं दर्शन हे होईलच. जगाचा कर्ता कसा आहे याची व्यर्थ चिंता कशाला करीत बसायचं? त्याची गती तर अगम्य आहे, त्याचं शब्दात वर्णन करताच येत नाही, म्हणून तो नाहीच असंही म्हणू नये, कारण आपल्या सर्व क्रिया त्याच्याच तर आधारावर चालत असतात.
ज्ञानदेव यासाठी बुबुळाचं उदाहरण देतात. बुबुळ बघा सर्व गोष्टी दाखवतो, पण ते बुबुळ मात्र दिसत नाही. त्यासाठी हातात आरसाच धरावा लागतो ना. बुबुळ स्वतःला दाखवत नाही म्हणून बुबुळ नाहीच असं म्हणणं योग्य ठरेल का? ते नसतं तर गोष्टी दिसल्याच कशा असत्या हो. मग बुबुळ आहे पण दिसू शकत नाही असंच म्हणावं लागतं. तसंच ह्या जगाचा करता दिसत जरी नसला तरी जगाचं कार्य त्याच्याच आधारावर चालत असल्यामुळे तो आहे असंच तर म्हणावं लागतं. तेव्हा मनुष्याने तो आहे असं अनुमान करून आपल्या शक्तीनुसार मार्गक्रमण करत राहावं. एक एक पाऊल पुढे टाकत जर राहिलं तर केव्हा तरी मार्ग संपून अंतिम ध्येयाप्रत मनुष्य नक्कीच पोचू शकतो. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
कर्त्याची गती अगम्य आहे, चाल आपुली चाल. टाकी पाऊल पुढे साधका, येईल कधी मुक्काम. कर्त्याची गती अगम्य आहे, चाल आपुली चाल. टाकी पाऊल पुढे साधका, येईल कधी मुक्काम.
पुढचा दोहा ऐकूयात, पाचवा.
पहुंचेंगे तब कहेंगे, अमड़ेंगे उस ठाई. अजहू बेरा समंद में, बोल बिगूचे काई. पहुंचेंगे तब कहेंगे, अमड़ेंगे उस ठाई. अजहू बेरा समंद में, बोल बिगूचे काई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अमडेंगे म्हणजे सांगू शकशील, बेरा नाव किंवा होडी, बिगुचैन नष्ट करावा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की जेव्हा आपण त्या असीमापर्यंत पोचू तेव्हाच आपण काही सांगू शकण्यास समर्थ होऊ. आता तर आपली नाव समुद्रातच आहे, म्हणजे साधनेच्या मार्गात आहे. अशा परिस्थितीत ईश्वराविषयी लोकांना काही सांगून धोका कशाला द्यावा किंवा व्यर्थ बोलण्यात काळ तरी नष्ट का करावा? जी गोष्ट आपण पाहिलेलीच नाही आहे तर त्या गोष्टींचं सांगोवांगेचं वर्णन काय बरं उपयोगाचं आहे? दिल्लीला जर गेलोच नाही तर तिथले रस्ते, घरं याचं वर्णन तरी कसं करता येईल? प्रत्यक्ष डोळ्यांनी जेव्हा दिल्ली आपण पाहू तेव्हाच त्या शहराचं आपल्याला वर्णन करता येईल. तसंच परमात्म्याचं देखील आहे.
तसा आहे किंवा असा आहे, तसा नाही, असा नाही याचं वर्णन करत कशाला बसायचं? अजून तर आपण त्या स्थानापर्यंत पोचलेलोच नाहीये. मग नाव अजून आपली समुद्राचाच आहे, मग परतीराचं वर्णन तरी कशाला करायचं? तिथे पोचल्यावर तो परतीर कसा आहे ते कळेलच की. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि त्याबरोबरच आपला आजचा भागही आपण संपवूयात.
पोचलास की करशील बापा वर्णन त्या स्थानाचे, नाव अजूनी आहे सागरी कामन बोलण्याचे. पोचलास की करशील बापा वर्णन त्या स्थानाचे, नाव अजूनी आहे सागरी कामन बोलण्याचे.